आहे की मी एक आई आहे. आईला लेकराला जर काटा मोडला तर आईच्या अंतकरणाला इतकं इतकं तळमळतंय. तर आज हे एवढे चार चार कळ्या आमच्या जे फुलणाऱ्या आणि आमचा देश आणि आमचा भारत घडवणारे जे रत्न आमच्या हिरावून घेतलेत, ह्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या नराधमाचा आमच्या जसं लेकराला काटा काढला तसा ह्यांना फाशीची शिक्षा देऊन ह्या शासनानं काटा काढलाच पाहिजे. आणि जर काढत नसेल हे शासन तर आम्ही इथून उठणार नाही, इथून हलणार नाही आम्ही. कारण आज पुरुष त्यांचं घाटीत असतं दुःख, पण महिलांचं आज उघड्यावर दुःख असतं, अंतकरणाचा आग लागलेली आहे. मी माय म्हणून विचार करते मुलाला, आईला काय व्यथा होत्यात. आज व्यथा आम्हाला, आज लातूर जिल्हा माहेरघर म्हणतात, शिक्षणाचं माहेरघर. अरे माहेरघरात अशी वागणूक दिली जाते का? आम्हाला अशी वागणूक देतो का तुम्ही? आज दलित म्हणून आमचं शिक्षणाचं तोंड दाबलं जातंय. आज शिक्षणापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे. पहिल्याचाच काळ आणण्याचा प्रयत्न करता तुम्ही, संविधानावर गदा घालण्याचा काळ आणताय तुम्ही, तर असं आम्ही होऊ देणार नाही. आज जर देशातली महिला जर जागी झाली, जर उठली, रस्त्यावर आली, तर भाडव्यांना तुमचं काही खरं नाही. जेवढी महिला सहनशीलता बाळगते तेवढीच तिला आक्रोश सुद्धा करते. प्रत्येक पुरुषाच्या मागं महिलेचा हात असतो म्हणून गाजवून सांगता, गाजवून सांगता. ज्यावेळेस महिला पुढे येईल त्यावेळेस तुमचं काय खरं राहणार नाही. जसं जसं सायलीला केलं, जसं खोपेला केलं, अरविंद खोपेला, जसं माझ्या सचिन बांधवाला केलं आणि सातपुते आकाशला केलं, तसं इथून पुढे तर आम्ही होऊ देणार नाही. ह्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शासनाचा दरवाजा सोडणार नाही. आज आम्ही कमी संख्येत आलो, पण उद्या ह्याच्या मोठ्या संख्येत राहू आणि लातूर अख्खं बंद करू. लातूरचे वाहने आम्हाला बघत बघत चाललेत ना, इथून पुढे जाणार नाहीत. ही आज मी माता म्हणून मी तुम्हाला आवाहन करते लातूर जिल्ह्याचं की इथून पुढे लातूर बंद राहील, पूर्ण शासकीय सगळेच कारभार बंद राहतील. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. ही घटना वारंवार होत चालल्यात, वारंवार होत चालल्यात. ही घटना आमच्या सोबतच का घडते? तो आम्हालाच का सहन करायचं आलंय? का आम्हीच का सहन करायचं? कुठं तर हे थांबलं पाहिजे, कुठं तर ह्याला आळा बसला पाहिजे. माझ्या भीम बांधवांनो, ही आपण ही संघटना आपली, ही न्याय लढा आपला थोडक्याचा राहिला नाही, ही लढा हा खोलातला गेलेला आहे आणि ही लढ्याची ज्योत ज्योत ही कायम राहिली पाहिजे. आपलं आता गप्प बसून चालणार नाही. इतकी दिवस गप्प बसलो, तू तुझं कर मी माझं नाही. आता आम्ही एकत्र आलो, बहीण भाऊ आम्ही एकत्र आहोत. लिखत शासन सांगतायत वरी थोबाड करून, लाडक्या भाऊ लाडक्या बहिणी का हो, कुठे गेले? आम्ही काय सावध राहूत का? आ त्याचे लाडके आहेत तर आमचे हे मारणारे का? आम्ही काय सावध राहूत का? का आमच्यावर अन्याय करतो ही भडवा शासन? ह्या शासनाचं बघणार. अरे हे शासन.
एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता, आंब्याची कैरी, शासन गैरी. ही शासन गैरी झालेला आहे. आम्हाला न्याय पाहिजे. आमचा जोपर्यंत न्याय आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
हॅलो.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा. Thank you. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.